नमस्कार, मी उर्मिला, Urmila.Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी 38 साईजचं प्रिन्स कट ब्लाऊज कट करून दाखवलं होतं. तर बघा, त्याच्यासोबत हे पण कट केलं होतं मी. तर हे आज मी शिवून दाखवणार आहे तुम्हाला प्रिन्स कटचं. तर बघा, ब्लाऊज पीस आपल्याला ब्लाऊज पीसाचं कापड आपल्याला सुई उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. जे कट केलेलं आहे ते त्याला पिना लावून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला इकडे तिकडे सरकणार नाही. तर बघा, हे पण समोरचंच पॅटर्न आहे, ते पण आपल्याला ब्लाऊज पीसाचं उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला दोन्हीकडचे दोन पार्ट अस्तरचे ठेवून घ्यायचे आहे आणि त्याला पण आपल्याला पिना पॅक करून घ्यायचे आहे. एकदम अगदी सोपी पद्धत आहे. आपल्याला शिवायचं कसं ते आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही नक्की सगळं स्किप न करता सगळा व्हिडिओ बघा, म्हणजे कसं शिवायचं आहे. तर बघा, आता आपल्याला हे सगळं याच्यावरती आपण टिपा मारून घेतलेले आहे आणि जे उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते आपल्याला अस्तर लेवल कट करून घ्यायचं आहे. तर बघा, टिपा मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हे ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा, सगळं एकदम एका व्हिडिओमध्ये दाखवता बसलं तर खूप मोठा व्हिडिओ होतो, त्याच्यामुळं मी असं दाखवत आहे की आता मी ह्या टिपा मारून घेतलेल्या आहे, पूर्ण ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घेतलेलं आहे अस्तर लेवल. तर बघा, इथं बाही घेतलेली आहे. तर बघा, साईडने थोडं थोडं कापड कमी पडत आहे, तर बघा त्याला मी जॉईन लावून घेतलेलं आहे. तर बघा, हे आपल्याला सुईचे ठेवून घ्यायचं आहे ब्लाऊज पीसाचं कापड आणि त्याच्यावरती आपल्याला दोन्हीकडच्या दोन बाई अशा ठेवून घ्यायच्या या पद्धतीने. तर बघा, एक आहे अशीच ठेवायची आणि एक उचलून आपल्याला अशी पलटी करून ठेवायची आहे, म्हणजे आपल्यावाल्या दोन्हीकडच्या दोन बाई तयार होत्या. तर बघा, एक साईडला ठेवलेली आहे. तर बघा, एक आता ही आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे काठाला आणि त्याच्यानंतर आता आपल्याला ही अशा हाताने फिनिशिंग देऊन याच्यावर दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, दाब टीप देऊन घेतल्याच्यानंतर हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. आता ही अस्तर लेवल आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे बाईला. तर बघा, उरलेलं कापड आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे अस्तर लेवल. तर बघा, कट करून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित आपल्याला जोडून घ्यायचे आहे आणि जिथं आपल्याला कमी जास्त झालेलं आहे तिथं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा, बाई जोडच्या वेळेस आपल्याला हे असं कट करून घ्यायचं असतं. तर बघा, दुसरी पण जोडून घेऊया. तर बघा, दुसरी पण आपली बाही रेडी झालेली आहे. तर बघा, आता आपण समोरचा पार्ट शिवून दाखवणार आहे. तर बघा, आता आपल्याला हे खालच्या साईडने आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि आपल्याला ही प्रिन्स कटचा भाग आपल्याला खालून जोडीत जायचा आहे. म्हणजे खालून जोडल्याच्या नंतर व्यवस्थित आपली फिनिशिंग येते आणि खालीवर हे वगैरे कापड होत नाही. तर बघा, व्यवस्थित आपल्याला हे असा आकार आहे तसा त्या पद्धतीने समोरचा पॅटर्न आपल्याला असा जोडीत चालायचा आहे व्यवस्थित. तर बघा, व्यवस्थित आपल्याला एकदम परफेक्ट एकदम माप बसलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला परत याच्यावरती एक टीप अजून मारून घ्यायची आहे. तर बघा, दोन टिपा मारून घेतल्याच्या नंतर धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा, समोरचा भाग आपला एक रेडी झालेला आहे, आपण दुसरा पण रेडी करून घेऊया. तर बघा, मी दुसरा पण रेडी करून घेतलेला आहे व्यवस्थित. तर बघा, आता त्याच्यानंतर आपल्याला इकून घ्यायची आहे, एक ही पट्टी घ्यायची आहे आणि ही एक पट्टी घ्यायची आहे. तर बघा, ही आपल्याला खालून घ्यायची आहे, जी मोठी पट्टी आहे ती खालून घ्यायची आहे आणि जी ही पट्टी आहे ती छोटी घ्यायची आहे. तर बघा, अशा टिपा मारून घेतलेल्या आहे मी दोन्ही साईडच्या या पद्धतीने. तर बघा, आता आपल्याला ही अशी याच्यावरती अशी करून टीप मारून घ्यायची आहे.
या पद्धतीने. तर बघा ही आहे हुकपट्टी, ही आपल्याला अशी दाबून घ्यायची आहे एकदम पूर्णमध्ये आणि अशी मुडपून आपल्याला याच्यावरती अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने अशी टीप मारून घेतलेली आहे. आणि आता हे उरलेलं कापड आपल्याला अस्तरचं कट करून घ्यायचं आहे. तर बघा ही हुक लूकपट्टी आपली तयार झालेली आहे. तर बघा आपल्याला आता ही लेवल बघायची आहे, खालीवर असली तिथं तर आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. तर बघा ही व्यवस्थित आहे. तर बघा आता मी इथं छोटीशी टीप मारून घेतलेली आहे. तर बघा आपल्याला ही आता कंबरपट्टीसारखी समोरची पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे. तर बघा त्याच्यानंतर आपल्याला अशी लेवल ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला अर्धा इंचाला कमी अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा टीप मारून घेतल्याच्या नंतर धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आणि याच्यावरती आपल्याला अशी दाब टीप देऊन घ्यायची आहे. दाब टीप देऊन घेतली म्हणजे एकदम आपलं एकदम सुंदर ब्लाऊज फिटिंगमध्ये किंवा फिनिशिंगमध्ये व्यवस्थित येतात. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला ही अशी पूर्ण लेवल धरून घ्यायची आहे आणि अर्धा इंच असं मुडपून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आणि कापड आपल्याला मध्ये दुमडीत जायचं आहे आणि टीप मारायची आहे. तर बघा उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे, धागे वगैरे पण कट करून घ्यायचे आहे. तर बघा त्याच्यानंतर आता ही इकडची पण पट्टी आपण जोडून घेऊया. तर बघा दोन्ही पट्ट्या जोडून झाल्याच्या नंतर आता परत आपल्याला लेवल बघून घ्यायची आहे. तर बघा लेवल व्यवस्थित आहे. तर आता आपल्याला गळ्याला पायपिंग करण्यासाठी आपल्याला असं तिरकं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी 1 इंचाचं किंवा 1.5 इंचाची तुम्ही पट्टी तिरकी कट करून घेऊ शकता. तर बघा मी 2 पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे, त्याचे कोपरे कट करून घेतलेले आहे. तर बघा आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा अशी थोडीशी अशी दुमडून घ्यायची आहे आणि टीप मारीत चालायचं आहे. तर बघा व्यवस्थित आता ही करून झाल्याच्या नंतर धागे वगैरे कट करून घ्यायचे. तर बघा त्याच्यानंतर आपल्याला अशा गळ्याला आपल्याला असं आतमध्ये अर्धा इंच मुडपून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि त्याच्यावरती आता आपल्याला गळ्याला अशी व्यवस्थित छोटंसं कापड धरून अशी गोल राऊंडनी आपल्याला टीप मारीत चालायचं आहे आणि हाताने असा गोल राऊंड हाताने पण फिरून घ्यायचा आहे ब्लाऊज. तर बघा कट करून घेतल्याच्या नंतर धागे वगैरे कट करायचे आणि याच्यावरती छोटे छोटे कट मारून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित आपली पायपिंग रेडी तयार होते. तर बघा त्याच्यानंतर व्यवस्थित असं कापड आपल्याला तिकडं दुमडून घ्यायचं आहे पायपिंगच्या याच्यात आणि त्याच्यामध्ये आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे आणि हाताने पण आपल्याला ब्लाऊज असं व्यवस्थित ओढून घ्यायचं आहे म्हणजे एकदम गळ्याला गोल आकार येतो. तर बघा या पद्धतीने अशी आपली गळ्याची पायपिंग रेडी झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही पाठीमागच्या गळ्याला पण पायपिंग करून घेऊ शकता. तर बघा एकदम सुंदर अशी पायपिंग आपली रेडी झालेली आहे. दुसरी पण आपण सेम अशीच पद्धतीने रेडी करून घेऊया. तर बघा मी दुसरी पण रेडी करून घेतलेली आहे. तर बघा त्याच्यानंतर मी हुकपट्टी पण रेडी करून घेतलेली आहे हुक घालण्यासाठी. तर बघा आपले एकदम व्यवस्थित पायपिंग करून झालेली आहे. तर आता आपण पाठीमागचा गळा तयार करूयात. तर बघा गळ्याला मी आकार देऊन घेतलेला आहे. तर बघा मी याची कटिंग तुम्हाला कालच्या भागामध्ये दाखवली आहे, ती नक्की बघा तुम्ही. पण मी गुलाबी ब्लाऊज कट करून दाखवलेला आहे, त्याच्यासोबत मी हिरवं ब्लाऊज हे कट केलेलं आहे. तर बघा त्याच्यानंतर असं कट करून घेतल्याच्या नंतर आता ह्या पिना आपण जोडून घेतलेल्या आहे. तर बघा पहिले आपल्याला अशी गळ्याला टीप मारून घ्यायची आहे अशी.
तर बघा व्यवस्थित आपल्याला हाताने अशी हात दाबीत चालायचं आहे आणि टीप मारीत चालायचं आहे. तसे आपण पिना पण लावून घेतलेल्या आहे. तर बघा गळ्याला टीप मारून घेतल्याच्या नंतर धागा कट करून घ्यायचा आहे. परत आपल्याला कमराला पण अर्धा इंचाला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर तुम्हाला याला कंबरपट्टी लावायची असेल तर तुम्ही कंबरपट्टी पण लावू शकता. तर मी हे उलटसुलट करणार आहे. तर बघा आता गळ्याचं कापड आपल्याला अस्तर लेवल कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे. छोटे छोटे कट मारून झाल्याच्या नंतर इथून आपल्याला हात घालून आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे. तर बघा सरळ करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला गळ्याला पण टीप मारून घ्यायची आहे आणि कमरेला पण टीप मारून घ्यायची आहे. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे आणि अस्तर पण कट करून घ्यायचं आहे, म्हणजे जे उरलेलं कापड आहे ते कट करून. तर बघा सगळीकडून टीप मारून घेतल्याच्या नंतर उरलेलं ब्लाऊज पीस मी कट करून घेतलेलं आहे. तर बघा रेडी झालेला आहे पाठीमागचा भाग. तर आता आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. तर बघा मध्यातून आपल्याला 4 इंच आणि उभा आपल्याला 4.5 इंच आणि साईडने अर्धा अर्धा इंच अशी आपली तिरकी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही टक्स मारून झाल्याच्या नंतर धागे वगैरे कट करायचे आणि हाताने त्याला असं नखाने प्रेस करायचं. तर बघा पाठीमागचा भाग झालेला आहे आपला आणि समोरचा पण भाग झालेला आहे. तर बघा आता आपण शोल्डर दाबून घेऊया. तर बघा गळ्याला गळा लेवल अशी धरून घ्यायची आहे आणि याच्यावरती किंचित काहीतरी अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला उलट सुलट करायचं आहे, धागे वगैरे अजिबात दिसत नाही. तर बघा एकदम किंचित अशी टीप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हे उलटं करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर अर्धा इंचाने आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला लेवल घ्यायची आहे आणि अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची आहे. तर बघा पक्की टीप मारून घ्यायची आहे. तर 2 टिपा मारून घ्यायची आहे आपल्याला याच्यावरती आणि धागे वगैरे कट करायचे आहे आणि इकडून जे उरलेलं कापड आहे थोडंसं ते पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा इकडची साईड पण आपण सेम तसंच शोल्डर दाबून घेणार आहोत. तर बघा दोन्ही शोल्डर दाबून झाल्याच्या नंतर तर बघा बाही जोडण्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, तर बघा आपल्याला अशी लेवल बघून घ्यायची आहे. तर लेवल बघून घेतल्याच्या नंतर जिकडं कापड आपलं जास्तीचं आहे तिथं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी सेम तसंच आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा एवढं बारीक निरीक कोणीच सांगत नसतं. तर बघा एकदम मी बारीक गोष्टी तुम्हाला सांगत असते. तर लाईक शेअर सबस्क्राईब नसेल करत तर नक्की तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर बघा दोन्ही भाग कट करून घेतल्याच्या नंतर परत आपल्याला शोल्डर पण चेक करून घ्यायचे आहे, खालीवर आहे का, तर कमी जास्त असले तर आपल्याला ते पण कट करून घ्यायचे आहे. कधी पण लक्षात ठेवायचे की बाही जोडण्याच्या वेळेस आपल्याला हे दोन्ही कामं करायचे असते. तर बघा आता ही दोन्ही बाही दोन्हीकडच्या ठेवून घ्यायच्या आहे. तर बघा आता मध्यातून आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे, तिकडची आहे तिकडची. तर बघा व्यवस्थित आता मध्यातून ठेवून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे, बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी बाही टीप जोडून घ्यायची आहे, अर्धा इंचाची अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा इकडची पण साईड घ्यायची आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घेतलेली आहे आणि याच्यावरती परत मी दुसरी पण टीप मारून घेतलेली आहे. तर बघा 2 टिपा मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला अशी लेवल धरून घ्यायची आहे, बराबर आहे का. तर बघा व्यवस्थित बराबर आलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यावरती परत अशी सोयीचाच भाग ठेवून आपल्याला एकदम किंचित अशी टीप मारून घ्यायची आहे, जशी आपण शोल्डरला मारलेली आहे. धागे वगैरे कट करायचे आहे, सोय उलटं कापड करून घ्यायचं आहे आता बाही जोडल्याच्या नंतर आणि याच्यावरती पण आपल्याला अर्धी इंच अशी टीप मारीत चालायचं आहे इथून तिथून. तर बघा दुसरीकडची पण बाई आपण ह्याच पद्धतीने जोडून घेऊया.
तर बघा दुसरीकडची बाही पण मी जोडून घेत आहे. तर बघा दोन्ही बाही जोडून घेतल्याच्या नंतर आता आपले दंड आहे 6 इंचाचा, नाही आपली 5 इंचाचा दंड आहे. 5 इंचाच्या याच्यावर ठेवून घ्यायचा आणि इकडं लोकपट्टीपासून आपल्याला 9.5 इंच घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि इकडून हुकाच्या पट्टीने आपल्याला हुकपट्टीची लेवल धरून घ्यायची आहे आणि तिथून आपल्याला 9.5 इंच घ्यायचं आहे. तर बघा ही आपली फिटिंगची मार्जिन झालेली आहे. इथं आपला दंड घ्यायचा आहे 5.5 आणि आता कंबर आपल्याला अख्खं मोजून घ्यायचं आहे. तर बघा आता कंबर सगळं मोजून घेतल्याच्या नंतर आपलं कंबर आहे 30 इंच. 30 इंचावरती आपल्याला खडूने मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्याचे आपल्याला आता असे 4 भाग असे करून घ्यायचे आहे या पद्धतीने. आणि हे किती उरलेलं आहे तेवढी आपल्याला कमरेला टिप टाकायची आहे. तर बघा इथं मोजून घेऊया, 1.75 इंच इथं कमरेला आलेलं आहे. तर बघा आता ही सरळ टीप मारून घ्यायची आहे, लाईन मारून घ्यायची व्यवस्थित खडूनी किंवा पेनाने. आणि याच्यावरती आता आपल्याला 2-3 टिपा मारून घ्यायच्या आहे छोट्या छोट्या अंतरावरती. तर बघा मी छोट्या छोट्या अंतरावरती टीप मारून घेतलेली आहे. तुम्ही गळ्याला याला पोटली डिझाईन करू शकता किंवा लेस ब्लाऊज डिझाईन करू शकता. तर बघा आपलं ब्लाऊज रेडी झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. प्रिन्स कट्स कसं जोडायचं, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.